जय श्रीमन नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान गोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा मराठी भावार्थ अध्याय अकरावा विश्वरूप संदर्शन योग श्लोक नववा राजन महायोगेश्वरो हरिः दर्शयामास पार्धाया परमं रूपं ऐश्वरम् ओ गीता आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना विश्वरूप संदर्शन योग शिकवत आहेत ह्या सगळ्यात संजय धृतराष्ट्राला म्हणतो हे धृतराष्ट्रा हे राजा श्रीकृष्ण परमात्मा योगेश्वर जे महान योगींच्या स्वामी आहेत त्यांनी अर्जुनाला दिव्यदृष्टी दिली आणि त्यांचे वैश्विक रूप दाखवले वेदव्यासांनी दिलेल्या दिव्यदृष्टीच्या सामर्थ्यामुळे रणभूमीवर जे घडत होते त्याचा साक्षीदार संजय होते ते श्रीकृष्ण परमात्म्यांचे दिव्य वैश्विक रूप पाहत होते आणि धृतराष्ट्राला विश्वरूपाची सर्व वैशिष्ट्ये समजावून सांगत होते श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमंत नारायण यांच्या दैवी गुणांबद्दल आणि परमात्म्यांच्या सर्व व्यापकतेबद्दलही आपण आपल्या आचार्यांकडून वारंवार ऐकूया आपण आपली आंतरिक दृष्टी उघडण्याचा प्रयत्न करूया श्रीकृष्ण परमात्म्यांची अखंड भक्ती करूया आणि श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमन नारायण यांना शरण जाऊया हे सर्व करत असताना संजयचे शब्द आपण जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया

ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकार रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवत गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करीशे वचनम तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगता तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करेन हे श्रीमंत नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमंत नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमंत नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करेन आणि तुमची पूजा करीन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरणम व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमन नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमन नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमद नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमद नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमद नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन श्रीमद नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमद नारायणा वचनं तव श्रीमद नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन एवमुक्त्वा ततो राजन् महायोगेश्वरो हरिः दर्शयामास पार्थाय परमं रूपम् ऐश्वरम् एवमुक्त्वा ततो राजन्महायोगेश्वरो हरिः दर्शयामास परमं रूपम् ऐश्वरम्